सुंदर बैलाच्या खरेदीच्या व्यवहारावरून फलटणच्या रंजीत निंबाळकर यांच्यावरती निंबूत येथे गोळीबार झाला. त्यांच्या डोक्यामध्ये गोळी लागली आणि ते गंभीर जखमी झाले, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर या गोळीबारामध्ये गौतम काकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला. पण त्यांच्या निधनानंतर 307चा गुन्हा म्हणजेच खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा हा 302 मध्ये परावर्तित झाला, म्हणजेच खुनाचा गुन्हा दाखल झाला. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडलाय की या केसमध्ये नक्की काय होईल. मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा भरपूर लोकांनी कमेंट टाकलेले आहेत की त्यांना जेल होईल, बेल होईल की मोक्का लागेल. कायदेशीररित्या नक्की काय होऊ शकतं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आशिष. जातीवंत खिलार बैल, वेगाचा बादशाह, गेल्या 1.5-2 वर्षापासून अनेक मैदानांचा बादशाह म्हणून ज्या बैलांनी नाव कमवलं ती म्हणजे सुंदर आणि सर्जाची जोडी. हीच सुंदर आणि सर्जाची जोडी निंबाळकर सरांच्या दावणीला होती. पण 24 तारखेला सुंदर बैलाचा व्यवहार झाला. हा व्यवहार कितीला झाला हे काहीही माहीत नव्हतं. रंजीत निंबाळकर यांच्या पत्नी Ankita nimbalkar यांनी पोलिसांना माहिती देताना सांगितलं की हा व्यवहार 37 लाख रुपयाला झाला. गौतम काकडे यांनी 5 लाख रुपयाचा इसारा हा रंजीत निंबाळकर यांना दिला होता, पण उर्वरित रक्कम भेटत नसल्यामुळे या दोघांमध्ये वाद झाला. या वादामध्ये गोळीबार झाला. गोळीबार करणारे गौरव काकडे, गौतम काकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी झाली आणि आता त्यांची रवानगी ही येरवडा जेलमध्ये करण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की कोणत्या केसमध्ये जामीन मिळतो आणि कोणत्या केसमध्ये जामीन मिळत नाही. आरोपीचा गुन्हा किती मोठा आहे यावरून न्यायालय ठरवतं की जामीन द्यायचा का नाही. बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की ते वशिल्यावरती सुटतील, पण असं होणं शक्य नाही. या केसमध्ये shahji Kakde, जे की गौतम काकडे यांचे वडील आहेत, ती एक व्यक्ती सोडली तर बाकी कोणत्याही व्यक्तीला सहजासहजी जामीन मिळणं शक्य नाही. त्यांना काही वर्ष जेलमध्ये काढावीच लागतील. shahji Kakde यांना जामीन का होऊ शकतो, तर रंजीत निंबाळकर सरांच्या पत्नीने जी FIR दिलेली आहे त्या FIRमध्ये shahji Kakde यांच्यावरती पुरावे नष्ट करण्याचा आरोप लावण्यात आलेला आहे. त्यांच्यावरती कलम 201 लावण्यात आलेले आहे. शिवाय या गोळीबारात जे पिस्तूल वापरण्यात आलेलं आहे ते shahji Kakde यांच्या नावावरती आहे आणि म्हणूनच त्यांच्यावरती वेपन मिसयूजचा आरोप ठेवण्यात आलेला आहे. आता या दोन्ही कलमांवरती 3 वर्षाच्या आतील सजा आहे. साधारण 5 ते 7 वर्षाच्या आतील शिक्षेला लवकर जामीन होऊ शकतो. परंतु गौतम काकडे, गौरव काकडे, सचिन मोटकटे आणि अजित मोरे या चौघांना जामीन होणं शक्य नाही, कारण खुनाच्या गुन्ह्यामध्ये आजीवन कारावास किंवा मृत्यूदंडाची सजा असते आणि यामुळे साक्षीदारावरती दबाव येऊ शकतो. यामुळे यांना जामीन होणं शक्य नाही. आता राहिला विषय मोका लागणार का, तर मोका हा विशेष कायदा आहे संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी. आता संघटित गुन्हेगारी म्हणजे काय, तर काही गुन्हेगार नेहमीच एकत्रित येऊन मोठमोठे गुन्हे करत असतील तर अशा आरोपींवरती मोका लागतो. म्हणजे महाराष्ट्र सरकारने हा कायदा संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी तयार केलेला आहे. परंतु या केसमध्ये मोका लागणार नाही, कारण हे आरोपी संघटित गुन्हेगारीमध्ये बसत नाहीत.
आरोपींनी मोठमोठे गुन्हे एकत्रित येऊन केले आहेत का हे पहिल्यांदा तपासलं जातं आणि मगच मोका लागतो. त्यामुळे या केसमध्ये या आरोपींवरती मोका लागणार नाही एवढं तर नक्की. या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हे एक सर्वसामान्य माणूस म्हणून माझंच नाही तर प्रत्येक बैलगाडा प्रेमींचं मत आहे. रंजीत निंबाळकर सरांच्या 9 महिन्याच्या चिमुरडीने आणि त्यांच्या पत्नीने फोडलेला हंबरडा न्याय मिळवून देईल का? तुम्हाला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.